एक वेळेस असेच सर्व एकत्रित जेवणासाठी बसले. मामाही त्या मेंढक्या समवेत बसले आणि त्याच तळावरती तीन महिला स्वयंपाक करण्यासाठी होत्या. गंगूबाई, सत्यवा आणि लगमवा या तिघी जण त्या ठिकाणी होत्या आणि ते जेवण वाढण्याचं कार्य करत होते. हे जेवण वाढत वाढत काय केलं, मेंढक्यांना दूध कमी वाढायच्या आणि मामाला मात्र दूध जास्त वाढायच्या. हे मामाने अंतर्ज्ञानाने पाहिलं. मामा त्या ठिकाणी काही बोलले नाही. हे का तशा करत होत्या? त्या लगमवाने फक्त केलं काय, मामांची मेहुणी आहे बरं का, त्यांनी काय केलं, दूध गरम करायच्या, तापवायच्या, वीर विरजन लावायच्या, त्याचं लोणी काढायच्या, विकण्याचं काम करायच्या. त्याच्यामुळे मेंढक्यांची काटकसर करत होत्या. मी का सांगतो हे, मेंढक्याला जर आपण अन्न दिलं तर भगवंतापर्यंत पोचलं जातं, मामापर्यंत नैवेद्य पोचला जातो. ते मामाला सहन झालं नाही आणि मामाने जात सांगितलं, ते त्या डेरेला आज्ञा केली आणि निर्जीव डेऱ्यांना आज्ञा पाळली. ज्याच्यामध्ये ते दही घुसळण करत होते ना, त्या डेऱ्याकडे पाहिलं आणि सांगितलं, जर तू उद्यापासून लोणी जर देशील ना, हे माझ्या पायाशी पायतानाशी गाठ आहे. दुसऱ्या दिवशी त्या दोघींनी विरजन घुसळण करण्याचा प्रयत्न केला, हे लोणीच येईना. तास झालं, दोन तास झालं, तीन तास झालं, गरम गार पाणी टाकून घुसळण करून पाहिलं, हे लोण्याचा एक थेंबही वरती आला नाही. दुसरा दिवस त्यांनी पाहिलं, दुसऱ्या दिवशी तीच पद्धत झाली. तिसऱ्या दिवशी पाहिलं, तिसऱ्या दिवशी तीच पद्धत झाली. गरम पाणी टाक, गार पाणी टाक, तास झालं, दोन तास झालं, तीन तास झालं, लोणी काय वरती येईना. वरती लोणी येईना म्हटल्यानंतर त्या गंगूबाईने त्या मुलींकडे पाहिलं आणि सांगितलं, होय ग, तुम्ही कोणाला काय म्हणला होता का? नाही म्हणलो आम्ही काय, तुमच्याकडून काहीतरी चुकलं असावं. म्हणजे आमच्याकडून काय चुकलंय? आम्ही मेंढक्यांना जेवण घालायचं ते घालतोय, मामाला जेवण द्यायचं देतोय, स्वयंपाक करायचं करतोय, जी सेवा पडेल ती उच करतोय आम्ही, आमच्याकडून चुकलं तरी काय? हे तुमच्याकडून काहीतरी चुकलं असेल आणि चुकल्यामुळं काय करा, माफी मागा आणि तुम्ही मामाला शरण जा. आणि जर काय मामाला शरण गेला ना तर मायबापाला तुमचा उद्धार होईल.
हो बाळुमामा, मी शरण आलो तुमच्या पाया. बाळुमामा, मी शरण आलो तुमच्या पाया. बाळुमामा, मी शरण आलो तुमच्या पाया बाळू मामा, मी शरण आलो तुमच्या पाया. शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया. हो बाळू मामा, शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा, शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा, मी शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा, मी शरण आलो तुमच्या पाया. मेंढपाळ बनवणे चमत्कार दाविला, मेंढपाळ बनवणे चमत्कार दाविला, दीन दुबळ्यांचा उद्धार केला, दीन दुबळ्यांचा उद्धार केला. हो बाळू मामा, शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा, शरण आलो तुमच्या पाया. शरण आलो.
बाळूमामा शरण जगाबुवा आणि माय बापानं ते दोघी शरण गेल्या. पण कधी मेंढपाळ बनून चमत्कार, मेंढपाळ बनले मामा आणि त्यांनी.